छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. दिनांक 23 जानेवारीला श्री लोहगडावरती मोहिमेचा प्रारंभ होणार आहे दुपारी 12 वाजता आणि भगवा ध्वज लावून आई तुळजा भवानीची आरती करून भगवा झेंडा घेऊन आम्ही मोहिमेच्या मार्गावर चालणार आहोत. 23ला आमचा मुक्काम हा भाजे गावात होणार आहे. त्यानंतर 24ला पहाटे मोहीम पुढच्या मार्गावर एकविरा मातेचं दर्शन घेऊन राजमाची गडाकडे मुक्कामासाठी जाणार आहे. राजमाची गडावर श्रीवर्धन व मनोरंजन गड या दोन्ही गडांच्या सानिध्यात आमचा मुक्काम होणार आहे. त्यानंतर 25 दिनांकाला पहाटे आम्ही श्री भिवगडाकडे मार्गस्थ होणार आहोत. मध्ये वाटेत कोंदिवडे म्हणून गाव लागतं, त्या ठिकाणी आमचा मोहिमेचा भंडारा हा होणार आहे आणि दिनांक 25चा मुक्काम हा भिवगडाच्या पायथ्याशी होणार आहे. दरवर्षी 50 ते 60 हजार तरुण संपूर्ण महाराष्ट्र व देशातल्या अनेक राज्यातून यात सामील होत असतात. आम्हाला श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम चालू असतात. देवदेश धर्मासाठी काम करणारी तरुण पिढी, शिवाजी संभाजी महाराजांच्या मार्गावर चालणारी तरुण पिढी तयार व्हावी म्हणून आमच्या श्री संभाजीराव भिडे गुरुजींनी हा उपक्रम दिलेला आहे. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुका, गाव पातळीवरून नवीन नवीन तरुण यात सामील होत आहेत. या वर्षीची ही आमची धारातीर्थ यात्रा 40वी आहे. असे 39 वर्ष आम्ही अव्याहतपणे हा उपक्रम चालू ठेवला आहे. हे वर्ष आमचं 40वं आहे. तर सर्वांना आव्हान आहे की आपण ही जी धारातीर्थ यात्रा आपल्या कर्जत तालुक्यात भिवगडाच्या पायथ्याला येणार आहे, तो त्या मोहिमेचा समारोप कार्यक्रम हा भिवगडाच्या पायथ्याला दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता चालू होईल. तर सर्वांनी तो कार्यक्रम पाहण्यासाठी व धारकऱ्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.